लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जिल्ह्यातील congress पक्ष संघटना ही कमकुवत आहे, त्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्यांनी मरगळ झटकून पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी काम करावे. प्रत्येक गाव तसेच सामान्यांपर्यंत पक्षाची विचारधारा पोहोचवण्याचं काम करावे लागणार आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत जिल्ह्यातील जास्तीत जास्त आणि सर्वाधिक मतदारसंघांवर दावा केला जाणार आहे. या निवडणुका जिंकवण्यासाठी एकजुटीनं कामाला लागावं, असे प्रतिपादन काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष शिरीषकुमार कोतवाल यांनी नाशिकमध्ये केले. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांचे अर्ज भरून घेणे, बूथ कमिट्या संदर्भात चर्चा करण्यासाठी जिल्हा काँग्रेसची बैठक गुरुवारी जिल्हाध्यक्ष कोतवाल यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. दरम्यान यावेळी नाशिक जिल्हा युवक congress अध्यक्ष गौरव पानगव्हाणे यांचा पदग्रहण सोहळा देखील पार पडला. त्यावेळी धुळ्याच्या खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, प्रदेश उपाध्यक्ष राजाराम पानगव्हाणे, युवकांचे राज्याचे प्रभारी एसाज खान, जिल्हाध्यक्ष शिरीषकुमार कोतवाल, शहराध्यक्ष ॲडव्होकेट आकाश छाजेड, प्रदेश उपाध्यक्ष शरद आहेर, डॉक्टर हेमलता पाटील, राहुल दिवे, माजी आमदार अनिल आहेर, रमेश कहांडोळे, ज्ञानेश्वर गायकवाड, महिला जिल्हाध्यक्ष वंदना पाटील, निर्मला खर्डे, शैलेश पवार, भारत टाकेकर, गुणवंत होळकर, युवकांचे शहराध्यक्ष स्वप्नील पाटील, जिल्हाध्यक्ष जयेश पोकळे, लकी जाधव आदींसह अनेक मान्यवर आणि कार्यकर्ते जिल्हाभरातून उपस्थित होते.
जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांनी congress पक्षामध्ये काम केलं आहे, त्यांनी कशा प्रकारे काम केलेलं आहे याची जाणीव मला नक्कीच आहे. आणि मी एहसान जी आपको बोलता हूँ, अभी आने वाले विधानसभा इलेक्शन रहेंगे, जिला परिषद इलेक्शन रहेंगे, कॉर्पोरेशन इलेक्शन रहेंगे, सब में मैं आप रुकने वाला नहीं हूँ, मैं आगे चलने वाला हूँ, सबको साथ में लेके चलने वाला हूँ. सर्व माझे मित्र यांसाठी जास्तीत जास्त काम करेल, युवक congress मजबूत करेल, congress मजबूत करेल, तळागाळात जाऊन काँग्रेसचे कार्यकर्ते तिथे मी निर्माण करेल. माझे दोन शब्द संपवतो, धन्यवाद.
आज इस मंच के माध्यम से पूरे नासिक शहर में, पूरे डिस्ट्रिक्ट में एक संदेश आप सभी सम्मानित congress नेताओं ने एक साथ देने का काम किया कि congress पार्टी एकजुट होकर भारतीय जनता पार्टी और आरएसएस से लड़ने को तैयार है। साथियों, जैसा कि सम्मानित मंच और सभी सम्मानित नेताओं ने अपने वक्ता में कहा सभी कहीं ना कहीं यूथ congress से निकलकर आज आपके सामने डीसीसी प्रेसिडेंट है, कोई महाराष्ट्र congress कमेटी के उपाध्यक्ष है, सरचिटणीस है, आमदार है, खासदार है। ये सब की शुरुआत यूथ congress से हुई।
दरम्यान या बैठकीस प्रदेश उपाध्यक्ष राजाराम पानगव्हाणे, शरद आहेर, धुळ्याच्या खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, माजी आमदार अनिल आहेर, रमेश कहांडोळे, दिगंबर गीते, महिला जिल्हाध्यक्ष वंदना पाटील, जिल्हा युवक अध्यक्ष जयेश पोकळे, गौरव पानगव्हाणे आदी उपस्थित होते. बैठकीत जिल्हाध्यक्ष कोतवाल यांनी तालुकानिहाय पक्ष संघटनेचा आढावा घेतला. त्यात अनेक तालुकाध्यक्षांनी पक्षाला मतदारसंघ मिळावे अशी आग्रही मागणी करत मनोगत व्यक्त केले. संजय परमार, nashik news, Nashik.